हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? मी वैशाली पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या वैशाली ब्लॉग या यूट्यूब चॅनलवर. आज आमच्या बालाजी अंगणच्या देवीचे आगमन झालेले आहे आणि आज आमच्या बालाजी अंगणच्या देवीची घटस्थापना आहे आणि
नवीन जोडप्याच्या हस्ते देवीची स्थापना करणार आहोत. स्थापना करण्यासाठी शुभम आणि देवीश्री आलेले आहेत. आता देवीची पूजा चालू होणार आहे. देवीची स्थापना चालू करण्यात येणार आहे. चला तर बघूया.
मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता. नमस्तस्मै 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 नमो नमः. परमात्मानं देवतां परमात्मानं ऋषिं परमात्मानं ब्रह्मणां परमात्मानं गुरु परमात्मानं अग्निहं परमात्मानं वायुः. श्रीमन्नारायण विष्णुदेवताभ्यो नमः. उमेश्वर महेश्वर देवताभ्यो नमः. तुलसा भवानी कुलस्वामिनी देवताभ्यो नमः. देवताभ्यो नमः. महारिद्धी सिद्धी हरिदां कुंकुम सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. तुम्ही हाताने पाणी सोडायचं नारळावर. आचमयों भयोमीद वस्त्रामृता सुगंधितां आनितं यमुना गंगे. दुर्गा सरस्वती महालक्ष्मी अंबिका. ओम श्री महालक्ष्मी देवताभ्यो नमः. छंद तुझा लागला अंबाबाई नाद तुझा लागला. छंद तुझा लागला अंबाबाई नाद तुझा लागला. भर जरी शालू ग अंबे भर जरी शालू, भर जरी शालू ग अंबे भर जरी शालू. कशाने चूर गळला ग अंबाबाई पालखीचा भार पडला. कशाने चूर गळला ग अंबाबाई पालखीचा भार पडला. छंद तुझा लागला ग अंबाबाई नाद तुझा लागला. सव्वा मन गोकुळ अंबे सव्वा मन गोकुळ, सव्वा मन गोकुळ अंबे सव्वा मन गोकुळ. आकाशी दूर गेला ग अंबाबाई शंकर गुरु केला. आकाशी दूर गेला ग बाई शंकर गुरु केला. छंद तुझा लागला अंबाबाई, नाद तुझा लागला. नवरत्नांचा चुडा ग अंबे, नवरत्नांचा चुडा, नवरत्नांचा चुडा ग अंबे, नवरत्नांचा चुडा कशाने तडतडला, अंबाबाई सोंगट्यांचा डाव रंगला. कशाने तडतडला, अंबाबाई सोंगट्यांचा डाव रंगला. छंद तुझा लागला अंबाबाई, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला अंबाबाई, नाद तुझा लागला. ओम श्री महालक्ष्मी देवताभ्यो नमः, दुर्गा देवताभ्यो नमः, नवशक्ती देवताभ्यो नमः, अंबा माता देवताभ्यो नमः, सप्तशृंगं देवताभ्यो नमः, बलानार्थदा सर्वदेवताभ्यो नमः, वनकृतानं देवताभ्यो नमः. पदे शांति शांति शांतिः. तदेव लग्नं सुदीं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते गृहं स्मरामि. लाभस्तेषा जयस्तेषा कृतस्तेषा पराजया येषां वरक्षामो हृदयिको जनार्दनः. विनायकं गुरुपानो ब्रह्म विष्णु महेश्वरा सरस्वती प्रणमाद्यं सर्वकार्यार्थसिद्धये. अभिसिद्धार्थसिद्धार्थं पूजितो न सुराणसुरे सर्वविघ्नहरतस्य. ॐ गणाधिपतये नमः. सर्वेश्वरात् प्रारब्ध त्रयस्त्रिभुवनेश्वरा देवां दिशन्तु सिद्धि ब्रह्मेशान जनार्दनः. यानि कानि च पापानि जन्मान्तरे कृतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणां पदे पदे. सर्वां सुखियां भवन्तु, सर्वां सुखियां भवन्तु, सर्वां सुखियां भवन्तु. बोला अंबे मात की जय. जय भवानी, जय अंबे. आता आरती करून नैवेद्य दाखवू.
देवीची छान अशी घटस्थापना करून झालेली आहे आणि आपण घटाची स्थापना केली आहे आणि घटावर आपण आज पहिली माळ विळ्याच्या पानांची होती, ती माळही चढवली आहे. आता देवीच्या आरतीला सुरुवात होत आहे.
मात जय. सुख करता दुःख हरता वार्ता वेदनाशी, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी जाते मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. मुख करा गौरी कुमरा,
चंदनाची उटी कुंकुमेश्वरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, झुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकष्टी पावावे सर्वांनी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
देवी जय देवी जय महालक्ष्मी, व्यापक रूपे त्रिशूल सृष्टी, वासिनी सुरवर मुनिमाता, हरहर वरदायिनी गोधरते कांता, कमलाकारे जननी जन्मनी सहस्रवदनी भूधर गुणगाता. डोळ्यान पाहिन रूप तुझे, त्वमेव आनंद त्वमेव वाणी नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धुः सखा त्वमेव, त्वमेव विद्या धनं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिं स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
बोलो अंबे मात की
जय.
देवीची छान अशी आरती झाल्यानंतर सर्वांनी प्रसाद घेतला. प्रसाद झाल्यानंतर देवीला महाप्रसादाचा नैवेद्यही दाखवला आणि त्यानंतर शुभम आणि देवीश्रीने छान असा उखाणा घेतलेला आहे.
आमच्या बालाजी अंगणच्या नवरात्रीच्या स्थापनेसाठी हे नवीन जोडपं बसलेलं आहे आणि आता हे नवीन जोडपं आता उखाणे घेणार आहे. दोघं पण उखाणे घेणार आहे.
दोघं पण घेणार.
चला तर आता उखाणा ऐकूया.
आदिमाया आदिशक्तीची करते आराधना, शुभमरावांचं नाव घेते, अ, करते घटस्थापना.
वा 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 वा.
जीवन
परत परत.
जीवन जीवनरूपी सागरात सुखदुःखाच्या लाटा, सुखी संसारात सौभाग्यवती देवश्रीचा अर्धा वाटा.
रेडी.
वा वा वा.
पूर्ण वाटा करून दिला.
छान छान.
बोलो अंबे मात की जय.
जय. शुभम आणि देवीश्रीनी छान असा उखाणा घेतलेला आहे.
मस्त मस्त, एकदम मस्त.
देवीची स्थापना करून झालेली आहे, आरतीही झालेली आहे आणि सर्वांना प्रसादही देऊन झालेला आहे. देवीश्रीची आपण ओटी भरून घेतलेली आहे. आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे. पहिल्या दिवशी देवीची घटस्थापना करून झालेली आहे. तुम्हाला आमचा देवीच्या घटस्थापनेचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.